नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज थर्टी फर्स्ट, एकतीस डिसेंबर संपलो आणि आता रात्रीचे साडेबारा वाजले आहेत आणि आम्ही एक तारीखचा सेलिब्रेशन करू नमस्कार हॉटेलला येईल. दोन हजार पंचवीस साल लागलेला आणि बघू शकताच, आम्ही नमस्कार हॉटेलमध्ये सेलिब्रेशन करू गेलो आहे. माझ्यावर मामाची फॅमिली आणि माझी फॅमिली असे आम्ही नमस्कारमध्ये सेलिब्रेशन करू गेलो आहे. या दोन हजार पंचवीस तुमका सुखाचा, समाधानाचा, आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि असे नवनवीन व्हिडिओ बघू चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आता रात्रीचे दोन वाजले आहेत आणि आम्ही आता सगळं आटपून निघणार आहोत घरात. धन्यवाद.